नमस्कार. Mumbai Marathi Patrakar संघाच्या YouTube चॅनलवर मी पूजा तुळसकर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. खरं तर आज आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गप्पा मारणार आहोत, त्यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत आणि या सगळ्याबद्दल आपल्याशी बोलण्यासाठी आपल्या सोबत आज जोडले गेलेले आहेत प्रबुद्ध साठे. सगळ्यात आधी आपल्या कार्यक्रमामध्ये त्यांचं स्वागत करूया. सर नमस्कार.
हा, नमस्कार.
सर, खरं तर इतकं मोठं आपल्याला व्यक्तिमत्वाबद्दल बोलायचंय, तर मला सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला काय सांगायचंय किंवा लोकांना काय पटवून द्यायचंय या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय सांगता येईल?
सर्वात प्रथम आपल्या चॅनेलचं मी मनपूर्वक आभार, अभिनंदन आणि कौतुक करू इच्छितो की आपल्या माध्यमातून जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे संदेश नव्या पिढीला आणि महाराष्ट्राला, मराठी माणसाला, मराठी मातीवर प्रेम करणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्राला या माध्यमातून तुम्ही संदेश देतात याबद्दल तुमच्या सर्वांचं या चॅनेलचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि साहित्यरत्न, जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम करतो. या संपूर्ण महाराष्ट्राने भारत यांना लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. खर तर लोकशाहीर अण्णा भाऊ साठे हे जगविख्यात साहित्यरत्न होते. या देशातील दलित, शोषित, उपेक्षित, कष्टकरी, कामगार, शेतकरी, महिला इत्यादी बहुजन समाजावरती अत्यंत पोटतिडकीनं लिहिणारा एकूण मराठी साहित्यामधील एकुलता एक साहित्य रत्न म्हणजे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे होय. अण्णा भाऊ साठे यांच्या साहित्य हे जातीचं नव्हतं, जातीच्या धर्माच्या पलीकडे जाणून माणुसकीचं, माणसाचं साहित्य होतं. माणूस हा लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या साहित्यातील केंद्रबिंदू होता. माणसाचं माणुसकीच्या चांगुलपणाचं गाणं बोलत.
गाणारा आणि वागणारा मानवतावादी साहित्यिक म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होय. या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला, मराठी मातीचा स्वाभिमान आणि अभिमान आणि मराठी भाषेला जगाच्या 27 भाषेमध्ये प्रकाशित आणि सन्मानित करणारे हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होते. खरं तर अनुभवाच्या शाळेत शिकून साहित्याचं विश्वविद्यापीठ जगात निर्माण करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणजे साहित्याचं विश्वविद्यापीठ होते. हे परिवर्तनवादी साहित्यिक होते. माणसाच्या जगण्यावरती, माणसाच्या जगण्यातील जगण्याच्या संघर्षावरती प्रेम करणारे आणि माणसाच्या न्यायाची भाषा करणारे हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होते. तर तळ हाताच्या मेहंदीवर बघून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी भाष्य नाही केलं. तळ हाताच्या कष्टाच्या तळ हाताच्या फोडावरती बघून, गुलाबी गालावरती बघून अण्णाभाऊंनी साहित्य नाही लिहिलं, तर कपाळाच्या धारावर बघून कष्टकऱ्यांचं, कामगाराचं, शेतकऱ्यांचं, उपेक्षितांचं साहित्य अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलं. अनेक साहित्यिक झाले असतील महाराष्ट्रामध्ये याच्या अगोदर. मी म्हणेल की प्रतिगामी शब्द प्रभूनो, तुम्ही रचली महाकाव्य सोन्याचा घास खाणाऱ्यांची, मोमो गादीवर लोळणाऱ्यांची, पण गावकुसा बाहेरचं जीवन तुमच्या काव्याचा विषय झालाच नाही. त्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनाच जन्म घ्यावा लागला. अनेक साहित्याची काय भूमिका असते हो? आयुष्यभर पोटासाठी संघर्ष करावा लागलेल्या अण्णाभाऊ साठेंना खरं स्वप्न कुठली पडायला पाहिजे होत. अनेक साहित्य अण्णाभाऊ साठेंच्या अगोदर झाले, नंतर सुद्धा झाले. काय उद्दिष्ट असतं की आपल्याला कुठली तर महाराष्ट्रातली सदनिका मिळावी, महाराष्ट्र शासनाचा सरकारचा एखादा पुरस्कार मिळावा, माझ्या पुस्तकावरती रॉयल्टी मिळावी, ही भूमिका, हे स्वप्न होतं. पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी कोणतं स्वप्न पाहत साहित्य लिहिलं हे माझ्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे. महाराष्ट्राच्या जनतेला आणि नव्या पिढीला हे समजलं पाहिजे. काय स्वप्न होतं? छत्रपती शिवरायांच्या घोड्याच्या टापाची पावलं ह्या मातीत मिसळली या भावनेनं मी लिहितो. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारानं इथली माती परिवर्तनाची भाषा करते या ईर्ष्येनं, या भूमिकेने लिहितो. या महाराष्ट्राचं, या देशाचं, महाराष्ट्राचं नंदनवन व्हावं, हा देश सुखी समृद्ध व्हावा अशी स्वप्न पाहत लिहिणारा महाराष्ट्रात नव्हे तर देशातील एकमेव साहित्यिक म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. खरं तर उपाशी पोटी संघर्ष न्यायासाठी, माणुसकीच्या न्यायासाठी संघर्ष करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भाकरीचं स्वप्न पडायला पाहिजे.
पण भाकरीचं स्वप्न पाहत अण्णाभाऊंनी साहित्य लिहिलं नाही. माझ्या एखाद्या पुस्तकाला रॉयल्टी मिळेल म्हणून साहित्य लिहिलं नाही. महाराष्ट्र सरकार मला पुरस्कार देईल, एखादी सदनिका देईल म्हणून साहित्य लिहिलं नाही. अरे ज्या साहित्याच्या अण्णाभाऊ साठेंच्या घरी चिरानगरीच्या झोपडपट्टी, चार पत्र्याच्या पानाच्या झोपडपट्टीच्या दारात या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू आले होते. त्या ज्या साहित्याच्या घरी या देशाचे पंतप्रधान, पहिले पंतप्रधान आले, त्यांनी काय मागणी करावी? अजिबात मागणी नाही केली. कारण तुम्हाला मला भेटायचं असेल तर माझ्या चार पानाच्या पत्र्याचा उबरटा वाकूनच आत यावं लागेल. आणि या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल म्हणतात की जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरातला उंबरा दरवाजा वाकूनच काय दंडवत घालत मी आत जाईल. काय स्वप्न पाहिले? महाराष्ट्राचं नंदनवन व्हावं, हा देश सुखी समृद्ध व्हावं अशी स्वप्न पाहत अण्णाभाऊंनी साहित्य लिहिलं. खरं तर मराठी साहित्याला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी शहाणपण दिलं. काय म्हणतोय मी? साहित्य हा समाजाच्या माणसाचा आरसा असतो आणि खरं अण्णाभाऊंचं साहित्य ही समाजाच्या उपेक्षित माणसाच्या जीवनाचा, जगण्याचा, संघर्षाचा, न्यायाचा तो आरसा आहे. आणि म्हणून ही व्यवस्था अण्णाभाऊंनी विज्ञानवादी साहित्य मांडलं. बुद्ध, फुले, शिवराय, फुले आंबेडकर विचाराची भूमिका आणि संदेश देणारं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य होतं. आणि त्यांनी सांगितलं, जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव, ही भूमिका घेऊन एक तुमच्या या उपेक्षित समाजाच्या गुलामगिरीचं जग बदलायचं असेल तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा घाव घालावा लागेल. आणि त्याच पद्धतीनं संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या चळवळीमध्ये फार मोठं योगदान लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी दिलं आहे. त्यांची जी आहे मैना गावाकडे राहिली माझ्या जीवाची होती कायली, ही लावणी शृंगारिक नाही. ही लावणी महाराष्ट्र जर महाराष्ट्र मुंबई जर महाराष्ट्रापासून तोडली तर मराठी माणसाची काय व्यथा आहे, वेदना, त्यांची काय अवस्था होईल, ही त्या लावणीतून व्यक्त, लोक कामगारांचं दुःख त्या लावणीतून व्यक्त झालेलं आहे. आणि मग ही पृथ्वी अण्णाभाऊ साठे पारंपरिक आपण काय म्हणतो, पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर आधारित आहे. अण्णाभाऊंनी ही पारंपरिक परंपरा नाकारलेली आहे, ही देववादाची परंपरा नाकारली आणि विज्ञानवादावर सांगितलेलं आहे ही पृथ्वी शेष नागाच्या मस्तकावर आधारलेली नसून दीन दलितांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या तळ हातावरती ही पृथ्वी तरलेली आहे. कारण कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या घामावरती तिथल्या समाज व्यवस्थेचं श्वास चालतात, पण आमचा श्वास चालण्यासाठी या समाजामध्ये काय व्यवस्था हा प्रश्न अण्णाभाऊ साठेंनी केला. केवळ या भारताच्या नव्हे, भारताच्या इतिहासातील शंभूक एकलव्य आणि नंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे तिसरं आश्चर्य आहे. कारण का, कोणत्याही शाळेमध्ये औपचारिक शिक्षण न घेता शिकलेले अण्णाभाऊ साठे माणसाच्या अनुभवाच्या शाळेत शिकलेले अण्णाभाऊ साठे साहित्याचं विश्वविद्यापीठ होतं.
नक्की.
अरे मुंबई ते त्यांचं जन्मगाव वाटेगाव ते मुंबई बापाचं बोट धरून पायी चालत आलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे रशियामध्ये गेले आणि जागतिक रशियाच्या विद्यापीठ शाळा विद्यापीठाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव आहे.
हं. हं. हं.
तर अण्णाभाऊ साठे हे कामगार, पहिल्यांदा पोटासाठी जे मिळेल ते संघर्ष केला, हमाल घरगडी सगळे काम केली, मजूर, आणि नंतर शाहीर, लोकशाहीर, लेखक, साहित्यिक, दिग्दर्शक, पत्रकार आदी भूमिका लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी केल्या.
हं. हं.
अण्णाभाऊ साठेंचं व्यक्तिमत्व अनेक आघाडीवर लढलेलं आहे. अनेक आघाडी समाजाच्या परिवर्तनाच्या विविध घटकामध्ये अण्णाभाऊंनी भूमिका केलेली आहे. ते दिग्दर्शक होते, ते चित्रपट निर्माते होते, ते पत्रकार होते, ते लोकशाहीर होते, ते कलावंत होते, ते साहित्यिक होते, ते कथा कादंबरी होते.
हं.
जवळपास 100 पुस्तकं अण्णाभाऊंनी लिहिली. कथा, कादंबऱ्या, नाटकं, लोकनाट्य हे सगळे त्यांच्या साहित्याचं फार मोठं दालन या ठिकाणी उभा केलं. माझा आपल्या चॅनल मधून एक नम्र नम्र आव्हान आहे, माझा नम्रपणे या ठिकाणी सांगायचं वाटतं, मराठी साहित्यातील एकही माईचा लाल पैदा झाला नाही की जो अण्णाभाऊंच्या साहित्याची नैतिक उंची गाठू शकेल. हे आहे. आणि मग फार मोठे पण दुर्दैव आहे की महाराष्ट्रातील मराठी भाषेला, इथल्या मराठी माणसांना, नव्या पिढीला, महाराष्ट्रातील सरकार असेल, मराठी पिढीला अण्णाभाऊंच्या व्यक्तिमत्वात, त्यांच्या कार्याचं, त्यांच्या लेखणीचं, त्यांच्या वाणीचं, त्यांच्या संपूर्ण साहित्याचा विसर पडला. खरं तर अण्णाभाऊ साठ्यांचं साहित्य हे जातीवादी नव्हते, ते मातंग समाजाचे होते, म्हणून अण्णाभाऊ साठ्यांनी फक्त मातंगाचं साहित्य लिहिलं नाही ना, सर्व समाज घटकातील नायकांचा उल्लेख त्याच्यात केला. अण्णाभाऊ साठे यांनी बहुजनवादाची मांडणी करत असताना जाती अंतातून माणूस, समाज आणि राष्ट्र निर्माण करण्याची भूमिका ही अण्णाभाऊ साठेंची होती. आणि म्हणून ही दुनिया कैक कैक जातीची, अनेक जातीची, मला बहुजनाची मला प्राणाहून प्यारी, बहुजन समाज मला प्राणाहून प्यारा आहे. आणि त्यांच्या गुलामीचं जग बदलण्यासाठी, त्यांच्या परिवर्तनाची सुखी समृद्धीचं मी साहित्य लिहितो. हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणखी एक मला सांगावं असं वाटतं, त्यांच्या पिढीला, नव्या पिढीला, महाराष्ट्राला आणखी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेणारा महाराष्ट्राला मी सांगू इच्छितो की छत्रपती बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा अनेकांनी गायला असेल, महाराष्ट्रात गायला असेल, देशात गायला असेल, पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्र आणि देशाच्या बाहेर जगा रशियामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा गायला. म्हणून जागतिक कीर्तीचे शिवशाहीर म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्राला समजलं पाहिजे. लक्षात घ्या, काय म्हणतो मी, जागतिक कीर्तीचे ते शिवशाहीर होते. अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे जागतिक कीर्तीचे शिवशाहीर होते, हे सुद्धा समाजाला समजलं पाहिजे. आणि म्हणून ह्यांच्या जयंतीच्या निमित्तानं अण्णाभाऊंची मान्य, अण्णाभाऊ दुर्दैव असं आहे की अण्णाभाऊंनी स्वतः अण्णाभाऊंचा वारसदार म्हणणाऱ्या मातंग समाजात जातीनं सुद्धा अण्णाभाऊला जात म्हणून स्वीकारलं, विचार आणि भूमिका म्हणून स्वीकारलं नाही. अपवाद आहे याला. परिवर्तनवादी सुद्धा अण्णाभाऊ साठे यांच्याकडं संशयानं पाहतात, तर बहुजन समाज दुरा समाज सुद्धा अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल अनभिज्ञ आहे. तुम्ही या चॅनेलच्या माध्यमातून अण्णाभाऊंची भूमिका समाजासमोर, महाराष्ट्रासमोर मांडताय, हे फार मोठं त्यांच्या जयंतीला खऱ्या अर्थानं आपण या चॅनेलच्या माध्यमातून अभिवादन करत आहे.
नक्कीच, नक्कीच. ज्या पद्धतीनं तुम्ही अण्णाभाऊ साठे यांचा जीवन प्रवास सांगितला, तर मला असं विचारायचंय सर तुम्हाला की मराठी साहित्य आणि अण्णाभाऊ साठे यांचं एक वेगळं नातं होतं, अतूट नातं होतं. त्याबद्दल सुद्धा मला वाटतं सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल. तर हे मराठी साहित्य आणि अण्णाभाऊ साठे हे नेमकं काय समीकरण आहे?
मी मगाशीच आपल्याला म्हणलं की काय एका वाक्यात सांगितलं की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मराठी साहित्याला आणि साहित्याचं हे काय मनोरंजनाचं साहित्य नव्हतं, ते परिवर्तनाचं साहित्य होतं. साहित्य ही लोक जनतेबरोबर असलं पाहिजे. आपली कला, आपली लेखणी, आपली वाणी ही जनतेबरोबर असली पाहिजे आणि जनतेसाठी असली पाहिजे. आणि म्हणून व्यवस्था परिवर्तनाचं साहित्य लिहिलं. त्यांचं साहित्यामध्ये माणूस होता, माणूस. त्यांच्या साहित्यात जात नव्हती. म्हणजे आतापर्यंत ज्यांना चेहराच नव्हता, ज्या माणसाला इथल्या व्यवस्थेनं साधा चेहरा सुद्धा एवढी अस्तित्व नाकारलेली माणसं, वंजारा, डोंबारी, भटक्या विमुक्त, कैकाडी, लमाणी, रामोशी इत्यादी इत्यादी भटका विमुक्त बहुजन समाजावरती भाष्य करणारं साहित्य अण्णाभाऊ साठेंनी लिहिलं. मराठी साहित्यामध्ये एक मराठी साहित्यातील एक मानाचा हिरा आणि मानाचा तुरा असणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि मराठी भाषेचा, आज मराठी भाषेवर प्रेम, मराठी भाषेच्या संदर्भात महाराष्ट्रात चर्चा चालू आहे, पण महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला जगाच्या विचारपीठावरती सन्मानित करणारा महाराष्ट्रातील मराठी साहित्याचा एकमेव साहित्यिक म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. हे मराठी साहित्याचं अण्णाभाऊ साठेंचं संबंध, हे संबंध, हे वैशिष्ट्य हे समजून घ्यायला पाहिजे महाराष्ट्रात. एक तरी मला सांगा, मी जाहीर आवाहन करतोय, मराठी साहित्यातील एक तरी माईचा लाल असा दाखवा ही एकमेव जगाच्या मराठी साहित्याचा सन्मान जगाच्या 27 अण्णाभाऊ साठेंचं साहित्य जगाच्या 27 भाषेत प्रकाशित झाले, रूपांतरित झाले.
हं.
साऱ्या जगाला अण्णाभाऊ साठेंचं साहित्य, मराठी साहित्याचा अत्यंत क्रांतिकारी साहित्यिक म्हणून जगाला अण्णाभाऊ साठे माहित आहे, बाकीचं कोण नाही माहित, हे सत्य आहे. पण महाराष्ट्रातील मराठी भाषेला मात्र माहित नाही, हे दुर्दैव आहे. कारण महाराष्ट्रातील मराठी भाषेचा अभिमान सांगत असताना कुठंतरी या जात मातीला जातीचा सुद्धा वास आहे.
नक्की.
ही व्यवस्था बदलण्यासाठीच अण्णाभाऊ साठेंनी विचार दिलेला आहे. कारण आपण मराठी भाषेवर नुसतं प्रेम करू, पण अरे ज्यांनी मराठी भाषेचा सन्मान जगाच्या विचारपीठावर केला त्या अण्णाभाऊंचा विसर पडावा, ही शोकांतिका आपल्याला या ठिकाणी.
नक्कीच, नक्कीच. म्हणूनच मला तुम्हाला विचारावंसं वाटतंय की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सुद्धा अण्णा भाऊ साठे यांचा मोलाचा वाटा होता. त्याबद्दल अगदी थोडक्यात जर का सांगता आलं तर काय काय भूमिका होती नेमकी त्यांची संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत?
चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचं फार मोठं योगदान. शाहीर अमर शेख त्यांचे साथीदार गवाणकर, शाहीर अमर शेख, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सगळ्यात पुढे येऊन आघाडीवर लढत होते. महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात जाऊन लोकनाट्याच्या माध्यमातून, शाहिरीच्या माध्यमातून महाराष्ट्राला जाग करत होतो. त्यांची एक लावणी आहे, माझी मैना, प्रसिद्ध फेमस प्रसिद्ध लावणी आहे, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती एक कायली.
हं. हो. हो.
ही लावणी ही संयुक्त मुंबई जर महाराष्ट्रापासून तोडली तर महाराष्ट्राच्या मनाची वेदना त्या लावणीत मांडलेली आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचं फार मोठं योगदान आहे. मी या ठिकाणी म्हणेल, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचे जे शिल्पकार आहे त्या शिल्पकारातील प्रमुख शिल्पकार म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा उल्लेख करावा लागेल, हे सत्य आहे. पण संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये खरं तर मी म्हणेल की अण्णाभाऊंचा उद्याचा 1 ऑगस्ट जन्मदिवस हा मराठी भाषा दिन व्हावा. अण्णाभाऊ साठेंचा जन्मदिवस 1 ऑगस्ट हा मराठी भाषा दिन व्हावा. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊंचं योगदान पाहून त्यांना त्याच्याबद्दलचं योगदानाचं सन्मान अण्णाभाऊंना मिळावा असावा, हे महाराष्ट्राच्या नव्या पिढीला माहीत असावं. अण्णाभाऊ साठे यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये जे योगदान दिले ते महाराष्ट्राच्या नव्या पिढीला माहीत होणं गरजेचं आहे.
नक्कीच. मला वाटतं सर, ज्या पद्धतीनं तुम्ही एकंदरीत त्यांच्या संयुक्त महाराष्ट्रातल्या चळवळीतली महत्वाची भूमिका असेल, एकंदरीत त्यांचा जीवन प्रवास असेल, त्यांची वैचारिक दिशा असेल, या सगळ्याबद्दल इतकं छान मार्गदर्शन केलं, इतकं छान भरभरून बोलला. त्यांच्या जयंतीबद्दल आपण हा सगळा कार्यक्रम करतोय, तर तुम्ही सगळे इतकं छान बोललात त्यांच्याबद्दल, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. नमस्कार.
एक अर्धा मिनिट घेतो.
नक्कीच.
की अण्णाभाऊ साठे हे एक फार मोठा संदेश हा ह्या माध्यमातून महाराष्ट्राला परिवर्तन, महाराष्ट्रातील परिवर्तन चळवळीला जाईल. महामानव वैश्विक प्रणेते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतील राजगृहावरती लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची भेट झालेली आहे आणि त्या भेटीमध्ये कॉम्रेड भगवान मोरे यांनी अण्णाभाऊंची ओळख बाबासाहेबांना करून दिली. तर अण्णाभाऊंनी बाबासाहेबांच्या समोर एक काव्य लिहिलेलं आहे की घे अन्याय विरुद्ध लढ आता, जातीवाद्यावरती तुटून पड, हा संकल्प सोड, ही जातीवाद्यावरती व्यवस्थेवरती तुटून पड, जग बदल, अशा प्रकारचं काव्य सांगितल्यानंतर अण्णाभाऊ साठ्यांना बाबासाहेब असे म्हणले की ह्यांना इथून पुढे अण्णाभाऊ साठे म्हणू नका, तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणा. म्हणून अण्णाभाऊला लोकशाहीर ही पदवी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. म्हणून आंबेडकरवाद हीच अण्णाभाऊंची भूमिका आणि शोध बोध वेद आहे. हे महाराष्ट्राच्या जनतेनं ही अण्णाभाऊंची वैचारिक भूमिका सुद्धा समजून घेऊन महाराष्ट्राच्या परिवर्तनाची चळवळ उभा करावी.
नक्कीच सर, आम्हालाही त्यांच्या नक्कीच सर, मला वाटतं आज या कार्यक्रमामध्ये तुम्ही अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल भरभरून बोलला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. तुम्ही इतकी छान माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली त्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.
नक्कीच. Mumbai Marathi Patrakar संघाच्या या कार्यक्रमामध्ये आज आपण इथेच थांबतोय. तुम्हाला जर का आमचा हा कार्यक्रम आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.